सोलापूरला जागतिक युनिफॉर्म हब बनविण्याचे आश्वासन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहे. सोलापूरला जागतिक युनिफॉर्म हब बनविण्यासाठी शासन पातळीवर सर्व सहकार्य केले जाईल, असे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितले. सोलापूरसाठी कौशल्य प्रशिक्षण केंद्र लवकरच मंजूर करण्यासाठी प्रयत्न करू, अशी घोषणाही त्यांनी केली. नेस्को एक्झिबिशन सेंटर, गोरेगाव पूर्व, मुंबई येथे भरलेल्या नवव्या आंतरराष्ट्रीय युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर्स फेअर दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला सोलापूरचे माजी वस्त्रोद्योग मंत्री आणि आमदार सुभाष देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या फेअरमध्ये एकशे पन्नासहून अधिक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय ब्रँड्स, तीस हजार युनिफॉर्म डिझाईन्स, पंधरा हजार फॅब्रिक इनोव्हेशन्स सादर होत असून देशातील पहिला ए आय आधारित व्हर्च्युअल फॅशन शो यावेळी आयोजित करण्यात आला आहे. नार्वेकर म्हणाले, सोलापूरला जागतिक गारमेंट हब बनवण्यासाठी आवश्यक सुविधा, विमानतळ आणि कुशल मनुष्यबळ उपलब्ध आहे. कौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू झाल्यास स्पर्धात्मकता अधिक वाढेल. माजी मंत्री सुभाष देशमुख यांनीही प्रदर्शनाला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता लवकरच हे प्रदर्शन जागतिक स्तरावर नेण्याचा मानस व्यक्त केला. मुंबई, बेंगळुरू, हैदराबाद, वाराणसीपर्यंत विस्तारलेल्या या प्रदर्शनाने मेक इन इंडियाला मोठे पाठबळ मिळत असल्याचं आयोजकांनी सांगितलं.